श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ही एक गोष्ट तुळशीला बांधल्यास तुम्ही पैसे मोजता मोजता थकून जाल, तुम्ही रातोरात श्रीमंत व्हाल. तुळशीमध्ये कोणते पाणी कधीही टाकू नये आणि कोणत्या गोष्टी तुळशीच्या मुळाशी ठेवू नये, त्याचबरोबर अशी कोणती वस्तू आहे जी तुळशीला बांधल्यास घरात पैशांचा ओघ सुरू राहील, घरात सुख समृद्धी येईल. तर अशाच काही गोष्टी आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जे आपल्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे ठरेल. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तुळशी संदर्भात असे काही नियम किंवा काही गोष्टी आहेत ज्याचे पालन जर आपल्याकडून झाले नाही तर आपल्याला आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. आणि जर आपण तुळशी संदर्भातील काही नियमांचे पालन केले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक फायदे आपल्याला मिळू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की कोणती वस्तू तुळशीला बांधल्यास तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचे रोप असते आणि हे तुळशीचे रोप घरामध्ये असल्याने घरातील प्रत्येक सदस्यांना त्याचा फायदा हा होत असतो. तुळशीची रोज नित्यनेमाने पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. पण जर ही एक वस्तू तुळशीला बांधल्यास त्याचा अनेक पटीने आपल्या घरात फायदा होतो, कारण या एका गोष्टीशिवाय तुळशी ही अपूर्ण आहे आणि म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्त्व दिले गेले आहे. तुळस ही औषधी आणि बहुगुणी वनस्पती असल्याने हिचा उपयोग केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात खूप फायदेशीर वनस्पती म्हणून ओळखली जाते. तुळस ही औषधी गुणधर्मांसोबतच आध्यात्मिक दृष्ट्या देखील खूप महत्त्वाची मानली जाते. कोणत्याही धार्मिक पूजाविधीमध्ये तुळशीचा वापर हा अवश्य केला जातो. विष्णू पुराणानुसार तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी मानले जाते. यामुळे तुळशीला सर्व जगाची माता म्हणून ओळखली जाते. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळाले आहेत, त्यामुळे तुळशीच्या पानांमध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगण्यात येते. असे म्हणतात की ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असतो. तुळशीची रोज पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शास्त्राप्रमाणे ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते.
भगवान विष्णूंच्या कोणत्याही पूजेमध्ये किंवा त्यांच्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणताही नैवेद्य ग्रहण करत नाहीत आणि ती पूजा देखील अपूर्ण मानली जाते. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तुमच्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येण्यासाठी तुळशी मातेला चुनरी अर्पण करावी. आता बऱ्याच जणांच्या घरात तुळस असते, पण तुळशी मातेला चुनरी अर्पण करत नाहीत, त्यामुळे तुळशी लावण्याचे शुभ फळ मिळत नाही. बघा, तुळशीला आपण माता लक्ष्मीचं स्वरूप मानतो आणि लक्ष्मी माता ही भगवान विष्णूंची पत्नी आहे, त्यामुळे तुळशी मातेला चुनरी ही आपण आवर्जून अर्पण केली पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहते. त्याचबरोबर घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी विवाहित आणि भाग्यशाली असतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चुनरी म्हटलं की आपण लाल रंगाची चुनरी अर्पण करतो, परंतु लाल रंग हा मंगळाशी संबंधित आहे आणि तुळशी बुध ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ आणि बुध हे ग्रह जे आहेत तर ते मित्र नाहीत, तर शुक्र आणि शनी हे बुध ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे तुळशीला हिरवी, पिवळी किंवा निळ्या रंगाची चुनरी अर्पण करावी. पण बरेच जण तुळशीला जुनी फाटलेली चुनरी बांधतात, पण तसे करू नये. तुळशीला नेहमी नवीनच चुनरी बांधावी. आता ही नवीन चुनरी तुळशीला कधी बांधावी, तर एकादशीच्या दिवशी तुळशीला नवीन चुनरी बांधण्यासाठी हा दिवस जो आहे तर तो अतिशय उत्तम मानला जातो, एकादशीचा दिवस. कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही नवीन चुनरी तुळशीला बांधू शकता. यामुळे तुम्हाला अनेक फटीने अनेक पटीने फायदा होईल. आता तुळशीची चुनरी जुनी झाली तर एकादशीच्या दिवशी चुनरी बदला बदलावी. त्याचबरोबर तुळशी विवाहाच्या काळात तुम्ही तुळशीचा विवाह देखील करायला पाहिजे. यामुळे जीवनातील दुःख संपून सांसारिक जीवनात सुख निर्माण होते, म्हणजे सांसारिक जीवन जे आहे ते सुखात व्यतीत होते. आता बऱ्याच जणांना तुळशीजवळ कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत हे माहिती नसते आणि त्यामुळे त्याचे शुभ फळ आपणास प्राप्त होत नाही. तुळशीच्या रोपाजवळ कोणत्याही प्रकारची घाण किंवा कचरा असू नये किंवा चपला किंवा शूज विखुरलेले असू नयेत. त्याचबरोबर घरातील झाडू सुद्धा तुळशीच्या रोपाजवळ चुकूनही ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ थुंकल्याने मोठे नुकसान होऊ शकते. आपण रोज तुळशीची पूजा करतो, तुळशीजवळ संध्याकाळी दिवा लावतो, पण विझलेला दिवा तुळशीच्या रोपाजवळ ठेवू नये, ते अशुभ मानले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्या ठिकाणी नेहमी स्वच्छता असावी. त्याचबरोबर शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुळशीच्या रोपामध्ये ठेवू नये.
त्याचबरोबर तुळशी वृंदावनामध्ये किंवा कुंडीमध्ये तुळस सोडून इतर कोणतेही रोप लावू नये. त्याचबरोबर तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत, कारण कपड्यांचे घाण पाणी तुळशीमध्ये पडू शकते आणि ते अत्यंत चुकीचे आहे. तुळशीची पाने नखाने तोडू नयेत. त्याचबरोबर सुकलेली तुळशीची पाने कचरा कुंडीत टाकू नयेत, ती पाने तुळशीच्याच मातीमध्ये टाकावीत. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत. त्याचबरोबर एकादशी आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये, कारण तुळशीचे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत असते. इतर दिवशी नेहमी तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. बऱ्याच वेळेला महिला आंघोळ केल्यानंतर आपले केस मोकळे सोडून तुळशीला पाणी अर्पण करतात. असे करणे चुकीचे आहे. स्त्रियांनी नेहमी कपाळावर सिंदूर लावून केस बांधून तुळशीला पाणी द्यावे, यामुळे तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो. घरामध्ये तुळशीचे रोप लावताना नेहमी लक्षात ठेवा, कधीही अस्वच्छ ठिकाणची माती वापरू नये, कारण तुळशी मातेला राग येतो, ती सुकून पडू लागते. तुळशीचे रोप कधीही घाण ठिकाणी लावू नये, जसे की नाल्याजवळ किंवा बाथरूमजवळ, ज्यामुळे तुळशीमध्ये घाण पाणी जाऊ शकते. त्याचबरोबर हेही नेहमी लक्षात ठेवा, घरातील तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका, त्यामुळे घरातील सुखसमृद्धी संपते, कारण वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे तुळस नेहमी हिरवेगार ठेवावी. शास्त्रानुसार महिलांनी मासिक धर्मामध्ये कधीही तुळशीला पाणी देऊ नये. त्याचबरोबर तुळशीला नमस्कार देखील करू नये. तुळशीला कधीही चप्पल घालून पाणी देऊ नये, यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. असे म्हटले जाते की जेव्हा तुळशी वृंदावनामध्ये किंवा कुंडीमध्ये एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा घरात माता लक्ष्मीचे आगमन होते. तुळशीजवळ कोणतेही काटेरी झाडे ठेवू नयेत. घरात तुळशीजवळ केळीचे झाड लावल्याने अनेक पटीने जास्त फायदा होतो. केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात. केळीचे झाड हे तुळशीजवळ लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर भगवान विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे माता लक्ष्मी स्वतः येते.
तुळशीच्या रोपामध्ये शालिग्राम नक्की ठेवावा. शालिग्राम हे भगवान विष्णूंचेच रूप असल्याचे शास्त्रात सांगण्यात येते. शालिग्राम हा एक काळ्या रंगाचा दगड असतो. तुळशीसोबत रोज शालिग्रामची पूजा करावी. प्रथम शालिग्राम स्थापनेच्या वेळी पंचामृताने अभिषेक करून धूप दीप ओवाळून चंदन लावून तुळशी वृंदावनात शालिग्राम स्थापन करावे आणि रोज धूप दीप लावून तुळशीसोबत शालिग्रामची देखील पूजा करावी. आपल्या घरामध्ये एक शालिग्राम नक्की असावा, कारण शालिग्रामला आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, शालिग्रामला रोज चंदनाचा लेप देखील लावावा. शालिग्राम तुळशीजवळ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते असे मानले जाते. शालिग्राममध्ये अल्प प्रमाणात सोने असते असे मानले जाते, म्हणूनच तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम ठेवल्याने भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री swamisamarth.